निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, ओळखलं का?
हो मग नंबर सेव्ह आहे ना ताई तुमचा माझ्याकडे.
हो का?
हा.
बरं, किती दिवस झाले मला अनुभव शेअर करायचा.
किती झाले? तुमचा आला नाही ना अजून अनुभव?
मी नाही, पहिला एक आलेला आहे ना, जानेवारी महिन्यात केलता बघा मी.
हा, त्यानंतरचा नाही आला का?
नाही, त्यानंतर मग करायचा तर कुठं, मग माझं इकडंच काम चालू होतं.
बरं बरं. मग काय अनुभव आला ताई?
हा, तर मग मला अनुभव असा आला की 8 दिवसानंच मला अक्कलकोटला बोलून घेतलं स्वामी महाराजांना आपल्या.
अच्छा, अनुभव शेअर केल्यानंतर.
हा, अनुभव शेअर केला.
हा.
आणि मला खूप दिवसाचं जायचं होतं, तर मग कुठं माझी योगच येत नव्हते ना जायचे.
हा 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 हा.
मग मी तुम्हाला बोलले पण होते की ताई मला अक्कलकोटला जायचंय, पण माझे काही योग येईना.
हा हा हा.
मग अनुभव शेअर केला आणि त्याच्यावर 4-5 दिवसानंच माझ्या मुलीने मला फोन केला.
<chuckles> अरे वा.
<chuckles> मम्मी, हा आम्ही गाडी घेऊन चल म्हणे, एका सीटात जागा आहे म्हणे खाली.
अरे वा वा वा, बघा.
<chuckles> मला 8 दिवसातच अनुभव आला ताई.
स्वामींनी अरे वा, किती छान ताई.
हो.
मग जाऊन आले ना?
हा, मी जाऊन आले, लगेच जाऊन आले मग.
अरे वा.
हा, आणि ताईपासून मग मी सांगीन सांगीन, माझी असं इच्छाच होती की मी ताईला परत एकदा अनुभव शेअर करीन.
हा हा हा.
मग कसं आता घरी रेंज राहत नाही, तुम्हाला नव्हतं म्हटलं की मी शेतात आल्यावरच रेंज राहते म्हणून.
हो हो हो, बोलल्या होत्या बरोबर.
हा, तर मी आता थोडी बाहेर आले.
हा हा हा.
आणि आता 2 दिवस झाले मी तुमचा स्टेटस बघते, तर तुम्ही ताईसोबत आहे ना वाटतंय.
हो, अंजली ताई आल्या होत्या ना नवमीला, रामनवमीला.
हा, तर मग मी अंदाजानच म्हटलं आता हाच फोटो असेल म्हटलं ताईचा, सुनीता ताईचा फोटो हाच दिसतोय.
<chuckles>
<laughs> एकदम आवाजावरच मी ओळखून घेतलं बरं ताई.
<laughs> हां. हो ना.
हा, आणि स्क्रीनशॉट काढला आणि तुम्हाला पाठवलं, म्हटलं ताई हाच फोटो आहे ना तुमचा.
हं. हो, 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 बरोबर.
कारण अशी तर काय म्हटलं आपली भेट होऊ शकत नाही म्हटलं.
<laughs> खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
हा हा ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.